Hi and hello friends, तर आज आम्ही आलेलो आहे शिरसाळा मारुती. शिरसाळा मारुती हे बोदोडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आम्ही आलो आहे मारुतीरायाच्या दर्शनाला. तर तुम्ही बघतच असाल, खूप सारी अशी गर्दी आहे. तर तरी पण मी एवढ्या गर्दीमध्ये घुसून दर्शन घेतलेलं आहे. तर ही बघा, मंदिराच्या परिसरातील किती छान आणि सुंदर वातावरण आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.